वारकरी धर्माचे कळस जगद्गुरू श्री संत शिरोमणी तुकाराम महाराज यांचा गाथा वारकरी धर्मासाठी प्रमाणभूत ग्रंथ आहे. महाराजांच्या गाथेमध्ये अनेक प्रकारचे अनेक विषयाचे अभंग आहेत, परंतु आपल्या कानावर वारंवार तेच तेच अभंग पुन्हा पुन्हा ऐकायला येतात. महाराजांच्या अभंगाचा आशय महत्त्व इतकं अनन्यसाधारण आहे, परंतु हे अनन्यसाधारण असलेले महत्त्वाचे अभंग दुर्लक्षित राहिलेले आहेत. म्हणून हे अभंग आम्ही तुमच्यासमोर सादर करीत आहोत. या कॅसेटची निर्मिती, संकल्पना आणि अर्थविवेचन हरिभक्तीपरायण अजय महाराज बारस्कर यांनी केलेलं आहे. अभंगाचं गायन महाराष्ट्रातील ज्येष्ठ नामवंत गायक हरिभक्तीपरायण दत्तात्रय महाराज राजगुरू पांचाळ यांनी केलेलं आहे. त्यांना मृदुंगाची साथ संगत हरिभक्तीपरायण शेखर महाराज दरोडे यांनी केलेली आहे. त्याचबरोबर हरिभक्तीपरायण आशुतोष महाराज खराडे यांनी बासरी आणि हार्मोनियमची साथ संगत केलेली आहे. टाळ चिपळ्याची साथ संगत हरिभक्तीपरायण अनिकेत महाराज आवचर, त्याचबरोबर हरिभक्तीपरायण सत्यवान महाराज शिंदे यांनी केलेली आहे.